अहमद पटेल सुद्धा YB Chavan सेंटरला पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वी पृथ्वीराज चव्हाण पोहोचलेले आहेत. काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक चव्हाण सुद्धा पोहोचलेले आहेत. त्यांच्याबरोबर नसीम खान होते. राष्ट्रवादीचे नेते सुद्धा पोहोचायला लागलेले आहेत. सुप्रिया सुळे सुद्धा पोहोचलेले आहेत, sharad pawar सुद्धा पोहोचलेले आहेत. आणि आता काँग्रेस राष्ट्रवादीची संयुक्त बैठक होणार आहे आणि 12:30 वाजता पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. या 12:30च्या पत्रकार परिषदेकडे काल आपण बघितलं 4 वाजता महाशिव आघाडीची बैठक होती. सत्ता स्थापनेचा हे पक्ष दावा करणार का असं वाटत होतं, मात्र ती जशी हाय व्होल्टेज पत्रकार परिषद आणि बैठक झाली त्याच पद्धतीची ही हाय व्होल्टेज बैठक आहे. यामध्ये अजित पवारांनी नेमकी काय भूमिका घेतली, sharad pawar काय कारवाई करतायत का, की अजित पवारांच्या मागे पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस आहे, सुप्रिया सुळेंच्या स्टेटसला अर्थ काय आहे, अजित पवारांच्या ट्विटला अर्थ काय, शरद पवारांच्या ट्विटला अर्थ काय आहे, या सगळ्याचा खुलासा 12:30 वाजता होणाऱ्या पत्रकार परिषदेत होणार. तर दुपारी 3 वाजता भाजप प्रदेश मुख्यालयामध्ये सुद्धा जल्लोष साजरा केला जाणार आहे. ही दृश्य आपण बघतोय sharad pawar आणि या दृश्यांमध्ये सगळे नेते जे आहेत ते आज जाताना दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासोबत महेश म्हात्रे सर आहेत, News18 लोकमतचे संपादक. सर, या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर विश्वासघात हा सकाळी 6, 7, 8 वाजल्यापासून चर्चेत आलेला शब्द आहे. प्रत्येक जण म्हणतोय विश्वासघात केला. सुप्रिया सुळेंचा विश्वासघात सुप्रिया सुळे म्हणतायत, तर दुसरीकडे संजय राऊत विश्वासघात म्हणतायत, दिग्विजय सिंह विश्वासघात म्हणतायत. विश्वासघात नेमका कुणी कुणाचा केला?
विश्वासघाताची परिभाषा जी आहे ही प्रत्येकाला सोयीची असते. ज्या संजय राऊत यांच्या पक्षाने भारतीय जनता पक्षाच्या बरोबर महायुतीच्या माध्यमातून लोकांची
सर, अभिनेते मनोज जोशी आपल्यासोबत आहे, तुम्ही त्यांच्याशी बोला.
हा मनोजजी नमस्कार. आपण मधल्या काळामध्ये बोलत असताना तुमच्याकडून एक कथा ऐकलेली होती.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आपल्यासोबत विख्यात कलाकार चाणक्य या नाटकामुळे, वेगवेगळ्या सिरियल्स आणि सिनेमामुळे मराठी जनमानसात आणि भारतीय सिनेशौकीनांमध्ये प्रसिद्ध असलेले सुप्रसिद्ध कलाकार मनोज जोशी आपल्यासोबत आहेत. मनोजजींनी मला मधल्या काळामध्ये एक कथा सांगितलेली होती आणि ती कथा मी त्यांना पुन्हा विनंती केली की त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या प्रेक्षकांना ती कथा ऐकवावी. त्या कथेमधले राजकीय अर्थ आहेत, हे राजकीय अर्थ तुम्ही ऐकणारेच काढू शकता, त्यामुळे त्याची राजकीय चर्चा आम्ही करणार नाही. मनोज जोशी हे कलाकार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून आपण ती कथा ऐकूया. मनोजराव, ऐकवा कथा ती.
काही नाही, ती पंचतंत्रातली कथा आहे. पंचतंत्रातल्या कथा हे किती सांप्रत असू शकतात, पण कसं आहे की जंगलाचा राजा सिंह एके दिवशी वनामध्ये जलाशयाकडे गेला पाणी प्यायला आणि त्याला हसण्याचा खिदळण्याचा एक आवाज आला. काही कन्या तिकडे सहली करता आल्या असतील फिरायला वनामध्ये, आणि तिथे राजकन्या दिसली त्याला. त्या राजकन्येच्या मोहात तो सिंह पडला, जो जंगलचा राजा, आणि तो 6-7 दिवस उपाशी राहिला की मी प्रेमात पडलोय, माझा आता मजनू झालेला आहे.
सत्ता सुंदरीच्या प्रेमात पडलाय तो.
अशा अवस्थेमध्ये तो सिंह पडला आणि त्याने त्याच्या मित्राला सांगितली ही घटना. तो म्हटला, अरे तू शिकारीला जात नाहीस, काही करत नाहीस, काय काय तुझी अवस्था? तो म्हटला की मी खूप प्रेमात पडलोय आणि मी आता जवळजवळ मजनूच्या अवस्थेत आहे, काय करू कळत नाही, पण या राजकन्येशी मला विवाह करायचा आहे. तर तो म्हटला, तू काय वेडा झालाय, जंगलात तुला अनेक कन्या मिळतील, तू कशाला राजकन्येच्या पाठी चालतोय? तो म्हटलं, मी तुला दोन कन्या आणून देतो. तो म्हटला, नाही, मी राजाकडे जाणार. अरे तो म्हटला, वेडा झालायस का? तू म्हटलं गेला. तो राजदरबारात गेला. राजदरबारात जाऊन राजाला नमस्कार केला दोन हातानं आणि राजाला म्हटला की मी तुमच्याकडे एक प्रस्ताव घेऊन आलो. राजा घाबरला, प्रधानमंडळ घाबरलं आणि राजाने प्रधानाकडे बघितलं, प्रधानाने राजाकडे बघितलं, एकमेकांना आश्चर्यचकित भावनेनं. तो म्हटलं, काय आहे याची विचारपूस तर करा. तेव्हा सिंह हात जोडून त्यांना विचार करू सांगू लागला की मी मागणं घेऊन आलोय की तुमच्या राजकन्येशी माझा विवाह व्हावा, ही माझी आतली इच्छा आहे, माझी आत्यंतिक इच्छा आहे. तर प्रधान आश्चर्यचकित झाला. राजाने प्रश्नार्थकानं बघितलं त्याच्याकडे, प्रधानाकडे. प्रधान म्हटलं, निश्चिंत राहा, मी सांगतो. त्यामुळे प्रधानाने असं केलं की प्रधानाने सांगितलं, ठीक आहे, पण एक काम करा, तुम्ही स्वतः सिंहराज आहात, राजकन्येशी विवाह केला तर आम्हाला आनंद होईल, असा जावई मिळाला तर वा वा क्या बात आहे, पण तुमची जी आयाळ आहे त्यामुळे ती प्रचंड अशी हिंस्त्र दिसते, ती फक्त कापून या, एवढीच आमची छोटीशी अट आहे. दुसऱ्या परत गेला, न्हाव्याला बोलवलं, म्हणजे एका याला बोलवलं आणि त्याला सांगितलं की बाबा तुम्ही हे माझे केस कापा, केशकर्तनात कर्तन करायला. आणि त्याने ती आयाळ कापून तो पुन्हा दरबारात गेला. त्याच्यानंतर तो जो प्रधान आहे तो प्रधान म्हटला की वा वा किती सुंदर दिसताय तुम्ही, वा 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 किती अप्रतिम दिसताय, पण एक माझी दुसरी अट तुम्हाला सांगायची काल राहून गेली, ती अशी आहे की तुमची नखं खूप तीक्ष्ण आहे, ती नखं या कोमल राजकन्येला लागतील तर तुम्ही ती प्लीज ही काढून या.
हो,
परत तो आला, मित्र म्हणाला, अरे काय करतोयस तू हे? त्याने दगडावर आपटून आपटून सगळी नखं काढली, अगदी रक्त बंबाळ होऊन गेला.
हिंदुत्व मागे घ्या काँग्रेसने जसं सांगितलं.
परत गेला आणि म्हटलं की तुमचे दात आणि सुळे हे खूप तीक्ष्ण आहेत, ते राजकन्याला लागतील, ते काढून या. आणि दुसऱ्या दिवशीचा विवाहाचा मुहूर्त होता, ते दात नख सगळं काढून तो सिंहराज तिकडे गेला आणि लग्नाच्या मंडपात गेला. जसा गेला अगदी तसा प्रधानाने पिंजरा पुढे केला आणि तो त्या पिंजऱ्यात जो सिंहराज आहे तो अडकला. याचा आत्ताच्या या पॉलिटिकल सिच्युएशनशी काही संबंध नाही, असल्यास फक्त तो निव्वळ योगायोग समजावा.
धन्यवाद मनोज, तुम्ही जे सांगितलं ते सिंह कशा पद्धतीने आपल्याच हाताने आपलं हिंदुत्व, आपलं आक्रमकपणा सोडून कसा अडकला.
सुप्रियाताई, काहीतरी प्रतिक्रिया द्या.
आपण सुप्रियाताई काय बोलतात ते बघूया.
सुप्रियाताई, हे निशब्द झालेत राष्ट्रवादीचे सगळे नेते.
12:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शिवसेनेचे अध्यक्ष आणि काँग्रेस पक्षाचं ऑफिशियल स्टेटमेंट 12:30ला आहे. ते झाल्यानंतर मी तुमच्या सगळ्यांशी नक्की बोलेन.
पण वैयक्तिक तुमच्या भावना काय आहे?
एक्सपेक्ट तो नहीं किया होगा मैम, कल रात तक इतनी बातचीत हो रही थी और उसके बाद सुबह ये देखने मिल रहा है.
एक इंडिकेशन आपने दे दिया है तो क्लियर तो कर दीजिए.
इतना बड़ा शौक
स्टेटस का मतलब क्या है व्हाट्सएप
इतना बड़ा शौक है.
थोडी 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 जागा द्या ना, थोडीशी.
हाँ ठीक है. आप इससे आहत हैं कुछ? आपको लग रहा है कि ये परिवार के भीतर विद्रोह हो रहा है?
पार्टी स्प्लिट झालंय.
सुप्रिया जी, नारे भी लग रहे हैं, समर्थकों के नारे लग रहे हैं. इसमें परिवार की लड़ाई की बात कही गई है.
12:30 बजे प्रेस कॉन्फ्रेंस होगी, उसमें सभी बातें साफ होगी.
आप इससे आहत हैं कुछ? आपको लग रहा है कि ये परिवार के भीतर विद्रोह हो रहा है?
पार्टी स्प्लिट झालंय. मॅम, तुमच्या व्हॉट्सअप
के बारे में अगर आप बता देता है.
आपण बघतोय की घोषणा, खूप जोरदार घोषणा दिल्या जात आहेत.
लेकिन क्या आपके घर से ही जिन्हें माना जाता है उनकी ओर से ये किया गया है, आप क्या कहेंगे?
Don't push यार, sharad pawar, sharad pawar. Push क्यों कर रहे हो? समझ में नहीं आता.
सुप्रिया, कुछ कहेंगी समर्थकों से, कुछ संदेश?
नहीं बोल रहे हो.
बघतोय आताची YB Chavan सेंटरच्या समोरची दृश्य आहेत. या सगळ्या दृश्यांमध्ये आपण बघितलं. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे.